नमस्कार. मन धागा धागा जोडते नवा ह्या मालिकेत आपण पाहत आहोत दहीहंडीच्या उत्सवात महिलांची दहीहंडी फोडण्याची वेळ येते. तिकडे नाव पुकारलं जातं. आता टॉपवर चढणारी जी मुलगी होती तिला फोन करून करून दमलो, ती काही फोन उचलेना आणि ती अजून पोहोचलेली पण नाही. म्हणून आता काय करावं मुलींना कळेना. आणि पूर्वी आनंदी खूप छान दहीहंडी फोडायची. तिला शकू म्हणते की ताई तू प्लीज कर ना, तर ती नकार देत असते. पण आपला कान्हा आहे ना, आपल्या कान्हाला आपण किती मानतो, त्याच्यासाठी तरी दहीहंडी फोड ना. आमच्यातली एक मुलगी आलेली नाही, पण तू जर केलंस तर खूप चांगलं होईल असं म्हणत तिला ती विनंती करते. पण ती नकार देत असते. बळजबरी मुली तिला गोविंदाची फीत बांधतात आणि तिला दहीहंडी फोडायला तयार करतात. ती नाही म्हणत असते तरी जबरदस्ती तिला वरती टॉपवर चढवायचं ठरवतात. इकडे महिलांची दहीहंडी पाहिल्यानंतर सुखी म्हणते, मला ना महिलांची दहीहंडी पाहिजे आहे, मला खूप आनंद वाटतो ते सगळं बघताना, चल ना आपण जाऊया. पण सार्थक नाही म्हणत असतानाही ती त्याला जबरदस्ती तिथे घेऊन जाते. तिकडे उत्सव चालू असतो. दहीहंडीचे थर रचण्यासाठी सुरुवात होते. महिला तिथे सगळ्या जमलेल्या असतात, सगळ्यांना उत्साह असतो. पुरुषांची दहीहंडी झालेली असते, आता वेळ येते ती महिलांची. मग तिथे दहीहंडीचे थर लावायला सुरुवात होते. त्याच वेळेला इकडनं एंट्री होते ती सार्थकची. सार्थक खूप आनंदाने ती सगळी महिलांची दहीहंडी एन्जॉय करत असतो. आणि इकडे थर लावण्यासाठी मुली आनंदीला जबरदस्ती घेऊन येतात आणि प्लीज चल म्हणत तिला वर चढायला लावतात. इकडे दहीहंडीचे थर लागायला सुरुवात होते आणि सगळेजण खूप आनंदी असतात. आणि त्याच वेळेला तिकडनं वेळ येते ती आनंदीची वर जाण्याची. वर तिकडे गेल्यानंतर आनंदी दही फोडण्यासाठी टॉपवर पोहोचते. वरती पोहोचल्यानंतर तिचं पाय डगमगायला लागतात आणि ती दहीहंडी फोडण्यासाठी दोरी पकडते आणि त्याच वेळेला तिथला थर निसटायला सुरुवात होते. थर निसटल्यानंतर वरती जी टॉपवर मुलगी असते ती वरती अडकलेली सगळ्यांना दिसते. आता ती काय करणार, कशी सुटणार आणि तिला कोण वाचवणार म्हणून सगळेजण टेन्शनमध्ये येतात. वातावरण सगळं गंभीर होऊन जातं आणि सगळेजण खूप घाबरलेले असतात. आता ही मुलगी पडते की काय म्हणून टेन्शनमध्ये सगळेजण तिला झेलण्यासाठी उभे असतात. आणि त्याच वेळेला तिथे आनंदी खाली पडणार, त्याच वेळेला सार्थक थोडा पुढे जातो आणि त्या मुलीला वरचीवर झेलून घेतो आणि ती मुलगी पडण्यापासून वाचते. चेहऱ्यावर तिने हात ठेवलेला असतो, चेहऱ्यावरचा हात ती बाजूला सावरते आणि समोर तिला दिसतो तो सार्थक. सार्थकने आनंदीला पाहिलं. तो तिला खाली उतरवून उभं करतो, तिचा हात पकडतो, तिला म्हणतो, तू इतके दिवस कुठे होतीस, माझी आनंदी आहेस ना तू, असं म्हणत तिला जाब विचारू लागतो. ती एक शब्दही बोलत नाही आणि त्याच वेळेला पाणी उडवायला डान्स करायला सुरुवात होते आणि त्यातलं पाणी ते नेमकं सार्थकच्या डोळ्यात जातं. सार्थक ते पुसण्यासाठी तोंड फिरवतो. त्याच वेळेला समोर पाहतो तर आनंदी त्याच्या हातातनं निसटायला सुरुवात होते. तो डोळे चोळता चोळता तिकडनं आनंदी गायब होते. सुखी त्याला समजवते ती आनंदी नव्हती, कोणी दुसरी मुलगी असेल. पण तो म्हणतो नाही, मी ज्या मुलीला पाहिलं ती होती आनंदीच, मला माहिती आहे, माझ्या आनंदीला मी इतक्या जवळून पाहिलं आहे, ती माझ्या हातातनं लांब पळाली.
तिला शोधण्यासाठी तो घाई गडबडीने तिकडे धावू लागतो. त्याच्या मागे सुखी त्याला थांबवण्यासाठी पळत असते. आनंदी स्वतःचा जीव मुठीत घेऊन तिकडनं पळ काढत लपत लपत निघते. शकू तिला म्हणते, तू का पळत आहेस? तू सार्थक सरांना भेटलीस तर भेटूनच घे ना, का त्याच्यापासून इतका दूर स्वतःला ठेवत आहेस? काय कारण आहे ते तरी सांग मला. तेव्हा ती म्हणते, मी तुला नाही सांगू शकणार. शकू म्हणत असते, असली कोणती गोष्ट आहे ज्याच्यामुळे तू सरांना पुन्हा कधी भेटायचं नाही ठरवले? सर किती चांगले आहेत, तू तुझ्यावर किती प्रेम करतात बघ ना, त्यांना का भेटत नाही आहेस तू? भेट ना त्यांना, बोल त्यांच्याशी, काय प्रॉब्लेम काय? तेव्हा मात्र आनंदी काहीही सांगत नाही. तिला कोणी त्याच्यापासून दूर केलं त्याचं नाव शकू तिला विचारत असते, पण ती सांगू शकत नाही. म्हणून तिला सांगत असते, प्लीज मला हा प्रश्न विचारू नको आणि मी ह्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकणार, असं म्हणत ती तिला टाळू लागते. आणि आनंदी त्या म्हणते की कुणाला सांगायचं नाही की मी तुम्हाला भेटली होते आणि तू मला कधी पाहिलं होतंस, असं म्हणत ती तिला तोंड बंद ठेव, प्लीज मी तुझ्यासमोर हात जोडते, कुणालाही सांगू नको, मी इथून दूर पुन्हा निघून जाईल, कुठे कुणालाही भेटणार नाही अशा ठिकाणी. इकडे सुखीचा फोन दादाला येतो आणि त्याला कळतं की सार्थकनी आनंदीसारखी दिसणारी मुलगी पाहिली. तो सैरभैर झाला, त्या मुलीला शोधण्यासाठी इकडे तिकडे धावपळ करत आहे. आता हे सगळं त्याने त्याच्या आईला सांगितलं. आई म्हणते, ती इतके दिवस नव्हती, कुणाला माहिती कुठे होती, इतक्या दिवसांनी पुन्हा ती वापस का आली आहे? तिला यायचंच होतं तर आत्ताच का आली? आता माझ्या सार्थकचं लग्न ठरलं, त्याच्या आयुष्यात 2-4 क्षण सुखाचे येऊ पाहत आहे, त्याच वेळेला तिची एंट्री मला काही समजेना, असं म्हणत ती घाबरी होते. कशाला आली बरं ती? तेव्हा तो त्या म्हणतो, असं का बोलत आहे, तो काहीतरी भास असेल. आणि सकाळी माझी आई पण म्हणत होती आनंदी आली, आनंदी आली, मला तर वाटतं तिचाच काहीतरी डाव असेल, पण तू काय एवढी घाबरलीस? ती आली तर आली, येऊ दे ना, तू थोडी तिला निघून जायला सांगितलेलं होतं. असं म्हटल्यानंतर आता तिला शॉक बसतो. आता ती एक शब्दही बोलत नाही. आणि सार्थकचा भाऊ म्हणत असतो, ती जर इतक्या वर्षांनी आली असेल, खरंच ती असेल तर ती कधी न कधी समोर येईलच, मला तरी वाटतं ती भास असेल त्याला झालेला, अजिबात आनंदी नसेल. आणि आपण का म्हणायचं ती आनंदी असेल, आपण विश्वास ठेवायला हवा. इतक्या दिवसांनी सार्थकच्या आयुष्यात आनंद वापस येत आहे, त्याला सुखीसोबत लग्न करायला आपण सांगूच, असं म्हणू लागतो. इकडे इतका वेळ झाला, आनंदीचा काहीच तपास नाही, ती आपल्याला सोडून कायमची पुन्हा निघून गेली की काय म्हणून बाबा टेन्शनमध्ये असतात. तेव्हा मनोज त्यांना म्हणत असतो, बाबा नका टेन्शन घेऊ, आता ताई आपल्याला सोडून कुठेही जाणार नाही, असं म्हणताना त्याचे डोळे पाणावलेले असतात. तो रडकुंडीला आलेला असतो. त्याला बाबा म्हणतात, तू मला समजवत आहेस आणि तुझ्या डोळ्यातलं पाण्याचं काय करशील तू, तुलाही माहिती आहे काय आहे. दोघांनाही खरं तर हीच भीती, आनंदी सार्थकला पाहून पुन्हा निघून गेली आणि परत कधीच परत आली नाही तर, म्हणून तिची आई सांगत असते की प्लीज तुम्ही सगळे जाऊन बाहेर जाऊन तिला सापडून आणा ना, काही अडचणीत असेल तर तिला मदत करा, तुम्ही सगळ्यांनी तिला शोधायला जायला हवं, असं म्हणत असते. आणि तो म्हणतो ठीक आहे जातो आम्ही. त्याच वेळेला त्यांना फोन येतो, शकूचा फोन का बरं? तर ते आई म्हणते नक्कीच तिला आनंदी भेटली असेल म्हणूनच तिने फोन लावला आहे, तुम्ही तिचा फोन घ्या बरं पटकन. मग शकू सांगू लागते की मी इथे दहीहंडी फोडायला आली आहे, तिथे मला आनंदी दिसली. आनंदी इथून निघून गेली. ती म्हणते मी पुन्हा कधीही कुणाला भेटणार नाही, अशा ठिकाणी चालले आहे. मग तिने निरोप दिल्यावर ते म्हणतात कुठे आहे? ती सांगते मी ह्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आम्ही लगेच पोहोचतो असं म्हणत बाबा मग मनोजला म्हणतात आपल्याला पटकन जायला हवं, कारण आनंदीने शकूला सांगितलं आहे की ती पुन्हा कुणालाही भेटणार नाही, अशा ठिकाणी निघून जाणार आहे. त्यांना टेन्शन येऊ लागतं. मग आनंदीची आई म्हणते लवकर जा, तिला शोधून काढा आणि पटकन घरी घेऊन या बरं, असं म्हणत ते बाहेर जाऊ लागतात. इकडे सार्थक शोधा शोध करत करत घरी पोचलेला असतो. तो वृंदाला विचारू लागतो, खरं सांग तू काकू, तू आनंदीला पाहिलं होतंस ना? सकाळी तूच तर आरडाओरडा करत होती, मी आनंदीला पाहिलं, आनंदीला पाहिलं. आता खरं सांगावं तर प्रत्येकजण आपल्यावरच उलटणार. मग तिने आता ठरवलं की खोटं सांगायचं, मी पाहिलंच नाही, मी मुद्दाम आरडाओरडा करत होते, मी पाहत होते आनंदी परत आल्यावर तुझ्या चेहऱ्यावरचा काय रंग उडतोय की नाही, मी तुझी परीक्षा घेत होते अरे. तेव्हा तो तिला जाब विचारू लागतो, असं का बोलत आहेस तू, खरंच आनंदीला पाहिलं होतंस ना? त्याच्या आईकडे तो पाहू लागतो. आई आता नक्की खरं कधी बोलत होती, खोटं कधी बोलत होती हेच त्याला कळेना. वृंदा त्याला म्हणू लागते, खरंच तू पण पाहिलं ना आनंदीला? अरे मी पण सकाळी पाहिलं, पण माझ्यावर कोणीही विश्वास ठेवत नव्हतं म्हणून मी आता खोटं बोलली, पण मी खरंच तिला सकाळी पाहिलं होतं. आता सार्थक पण कन्फ्यूज झाला, तू सकाळी खोटं बोलत होती की आत्ता खोटं बोलत आहेस, की आत्ता खरं बोलत आहेस की सकाळी खरं बोलत होतीस? म्हणून सगळेजण आता एकदम गोंधळात पडले. सगळा गोंधळ वृंदाने घालून ठेवला आहे. एकतर तिला काय सांगावं तेच कळेना. तिला तिचा मुलगा म्हणतो, आई एक काम कर, तू ना रूममध्ये निघून जा, एक तर तू खोट्यावर खोटं बोलते, तुला आठवणीसुद्धा नाही तू किती वेळा कोणतं आणि कधी खोटं बोलली. तुला तर खरं तर सार्थकचं लग्न व्हावं असं वाटत नाही म्हणून तू खोटं बोलत आहे आणि सांगते की आनंदी परत आली आणि मी तिला पाहिले. तो तिला म्हणतो रूममध्ये निघून जा इथून, इथं थांबूच नको तू, असं म्हणत तिला हुसकवून लावतो. आणि सार्थकला ती म्हणते मी खरंच पाहिलं होतं, पण सगळेजण तुम्ही माझ्यावर चिडाल म्हणून मी नाही म्हटले, पण मी तिला सकाळी खरंच पाहिलं होतं. इकडे सार्थक खूप रडतो, खूप जोरजोरात, त्याला सावरणं अशक्य होऊ लागतं. सगळेजण त्याच्या आजूबाजूला जमा होतात. तो आनंदी आनंदी करत ढसाढसा रडत असतो. माझ्या आनंदीला मी काहीही करून शोधूनच काढेल आणि मी सकाळी तिला पाहिलं हे सत्य आहे आणि तिच्या हातचे मी वडे पण खाल्ले होते. याचा अर्थ तिच्या बाबाला पण माहिती आहे, ती त्यांच्या पण घरी गेली होती. आणि सकाळी मी आईंना बाबांना किती विचारलं तरी ते माझ्याशी खोटं बोलले असतील का? मी ना त्यांना जाऊन जाब विचारतो. तेव्हा त्याचा भाऊ त्याला सांगतो, जर त्यांना माहिती असतं त्यांनी सगळ्यात पहिले तुला सांगितलं असतं की आनंदी परत आली आहे, ते कशाला लपवून ठेवतील इतकी आनंदाची गोष्ट. अरे हे तुझं काहीतरी भास असेल, प्लीज तू विचार कर, इथे बस, घाई गडबड करू नको, असं म्हणत त्याला सावरण्याचा प्रयत्न करू लागतो. पण तो आता कोणाचं काही ऐकायला तयार नाही. सुखी त्याला समजवत असते, तिचाही तो काही ऐकत नाही. मला माझी आनंदी पाहिजे, मला ती दिसली, मी तिला शोधून काढेल, असं म्हणत तो आत्ताच्या आत्ता मी वर्तकांच्या घरी जातो, तिथे जाऊन त्यांना विचारतो काय आहे हे सगळं, असं म्हणत तो त्यांच्या घरी जाऊ लागतो. त्याच्या मागे मागे मग सुखी पण जाते, त्याची काळजी घ्यायला मी आहे असं म्हणते आणि त्याच्या मागे धावू लागते. इकडे सगळं नाशिक पिंजून काढलं पण कुठे आनंदी भेटलीच नाही. आता काय करावं म्हणून टेन्शनमध्ये सगळेजण असतात. काय करायचं, आपली आनंदी कुठे आणि कशी असेल असं म्हणत काळजी करत असतात. तेव्हाच तिथे सार्थक येऊन पोचतो. आल्यानंतर तो सगळ्यात पहिले धाव घेतो ती आनंदीच्या आईवडिलांकडे आणि तो आतमध्ये जात असताना त्याच्या मागे सुखीही जात असते आणि पाठीमागनं आनंदी आलेली असते. आनंदी त्यांची गाडी पाहून पटकन पाठीमागे लपून बसते. इकडे सार्थक घरात जातो, बाबांना हाक मारतो, आई बाबा मला खरंच सांगा आनंदी कुठे आहे, तुम्हाला माहिती आहे आनंदी कुठे येते? आता इतक्या वर्षांनी हा प्रश्न तुम्ही मला का विचारताय असं ते विचारताय. आणि जर आनंदी मला कुठे आहे माहिती असतं तर सगळ्यात पहिले मी तुम्हालाच येऊन सांगितलं असतं. एवढ्या दुःखामध्ये मी माझे 6 वर्ष का घालवले असती आणि आजच तुम्ही असा प्रश्न का विचारताय? तुमचं तर लग्न ठरलंय, तुम्ही आता सुखी जीवन जगा असं म्हणत त्याला समजूत घालत असतात आनंदीचे बाबा. आणि त्यांचं बोलणं आनंदी बाहेरनं ऐकत असते, तिथेच ती लपून बसते. सार्थक मात्र काही केल्या कुणाचं ऐकायला तयार नाही. मी माझ्या डोळ्यांनी आनंदीला पाहिलं, ती आनंदीच होती. तुम्ही सगळेजण माझ्याशी खोटं बोलताय, आनंदी परत वापस आली आहे आणि मला सांगताय की आम्हाला माहितीच नाही आनंदी कुठे आहे. मनोज दादा तू तरी सांगणारे कुठे आहे ती, तुम्ही तिला लपवून ठेवले का? का माझ्यापासून ती इतक्या दूर का गेली, इतके वर्ष दूर का राहिली, माझ्यासमोर का येत नाही? आता त्याला वीणा पण समजवते, तुम्ही असं का करताय, असं नाही होऊ शकत, ती जर आम्हाला माहिती असते कुठे आहे तर आम्ही सांगितलं असतं ना. मनोज देखील सार्थकला समजत असतो की जर आनंदी आम्हाला सापडली असती तर आम्ही तिला तुझ्यापर्यंत घेऊनच आलो असतो खरंच, पण आम्हाला माहितीच नाही आनंदी कुठे आहे. सार्थक आईंना विचारतो, तुम्ही जे सकाळी मला वडे खायला दिले ती चव आनंदीने बनवलेल्या वड्यांची होती, मी ती चव कधीच विसरू शकत नाही, आनंदीच्या हातचं जेवण मी विसरू शकत नाही, मला माझ्याशी खोटं तुम्ही तरी नका बोलू, सांगा ना आनंदी कुठे आहे, खरंच आली होती ना ती इथे, आणि इथेच कुठेतरी असेल तर मला तिला भेटवायला सांगा, तुमच्यासमोर मी हात जोडतो, मला मदत करा, मला माझी आनंदी परत करा ना, असं म्हणू लागतं आणि खूप रडत असतात. त्यांचं ढसाढसा रडणं पाहून बाबा इमोशनल होतील आणि ते खरंच काहीतरी सांगून बसतील म्हणून इकडे आनंदीला टेन्शन येतं. आनंदीला वाटत असतं जर बाबांनी खरं सांगितलं तर मला त्यांच्यासमोर जावं लागेल आणि सगळं सत्य त्यांच्यासमोर येईल, मला ते होऊ द्यायचं नाही, मला यांच्यापासून दूर निघून जायचं आहे असं ती विचार करते. तिच्या बाबांना खुणवते की सांगू नका, मी आहे इथे. आणि तिचे बाबा मग सार्थकला म्हणतात खरंच आम्हाला माहिती नाही, जर आम्हाला आनंदी कुठे आहे हे कळलं असतं तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं असतं, तुम्ही प्लीज काळजी करू नका, आता तुम्ही जरा सावध व्हा असं म्हणत त्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात. आणि मग त्यावेळेला सुखदा तिथे जाते आणि सार्थकची समजूत घालते. खरंच जर यांना माहिती असतं तर यांनी एवढे वर्ष एवढ्या दुःखात काढली असती का? प्लीज त्यांचं ऐक, ते सांगता यांना माहीत नाही, त्यांनाही खूप काळजी वाटते तुमची. तुम्ही असे खचून गेले तर त्यांना कसं चालेल का, आवडेल का त्यांचा मुलगा एवढा ढसाढसा रडतोय, हो की नाही? चल बरं आता, असं म्हणत त्याची समजूत काढत ती त्यांना घरी घेऊन जाते. आणि इकडे ते घरी पोचल्यानंतर पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, सुखदा सार्थकच्या एकदम जवळ चिटकून बसते. तेव्हा ती म्हणते, खरं तर ही जागा फक्त आणि फक्त आनंदीसाठी आहे आणि मी तिला कधीच आयुष्यात विसरू शकणार नाही, प्लीज मला माफ कर, असं म्हणत तिची माफी मागतो. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल, आनंदी आता म्हणते, मला निघायला हवं बाबा, इथे जर जास्त वेळ राहिले तर मी कुणालाही आनंद देऊ शकणार नाही, मला माझ्या जुन्या आयुष्यात पुन्हा वापस जाऊ द्या, असं म्हणत ती सगळ्यांचा आशीर्वाद घेते आणि सगळ्यांना शेवटचा निरोप देऊ लागते. आणि सार्थकला डब्बा देण्यासाठी ती सुखदा विचारते, तुम्ही किती वाजायला जाणार आहे, मी तुमचा डबा पटकन पॅक करून ठेवते. तेव्हा सार्थक म्हणतो, आज मी ठरवलं आहे माझ्या आयुष्यातला हा शेवटचा दिवस मी आनंदीला शोधण्यासाठी वापरणार आणि आज ना मला जर आनंदी भेटली नाही तर मी तिला शोधण्याचा पुन्हा कधीही अट्टहास करणार नाही, मला माफ कर, पण एक दिवस मला माझ्या आनंदीला शोधण्यासाठी देशील का? असं म्हटल्यानंतर सुखदाई म्हणते, हो चालेल, शोधा आजच्या दिवस तुम्ही तिला, जर ती तुम्हाला जर भेटली तर मी तुमच्या आयुष्यातनं कायमची निघून जाईल. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतीलच. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.